Welcome to Rashmi's rasoi. आज मी तुम्हाला शिंपल्या अगदी वेगळ्या पद्धतीने कशा साफ करायच्या ते त्याच्या मसाला बनवण्यापर्यंतची रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Shimplya masala बनवण्यासाठी हे 2 वाटे मी शिंपल्यांचे घेतलेत. नंतर एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलाय, एक मोठा टोमॅटो, 3 चमचे तेल, 2 चमचे आलं लसूण क्रश. हे सुकं खोबऱ्याचं वाटण आपण वाटून घेणार आहोत. पाव सुकं खोबऱ्याची कवड खिसून भाजून घेतले, आल्याचा तुकडा, 8 ते 9 लसणाच्या पाकळ्या, पाणी न घालता हे वाटण असं आपण तयार करून घेतले. गरजेप्रमाणे पाणी यूज करणार आहोत. 1 चमचा हळद, 2 चमचे घरचा आगरी कोळी मसाला, पाव चमचा गरम मसाला, चमचाभर चिंच पाण्यात भिजत ठेवली आहे, चवीप्रमाणे मीठ आणि गार्निशिंगसाठी कोथिंबीर यूज करणार आहोत. तुम्ही आत्तापर्यंत वेगवेगळ्या पद्धतीने ह्या शिंपल्या कशा साफ करायच्या हे बघितलं असेल, पण मी आज तुम्हाला अगदी वेगळीच पद्धत दाखवते. शिंपल्या घेताना कधी पण बघून घ्यायच्या की सर्व शिंपल्या बंद पाहिजे, म्हणजे त्याचं तोंड असं बंद पाहिजे तरच त्या ताज्या शिंपल्या असतात. आणि नंतर मी ह्या शिंपल्या फ्रीझरमध्ये ठेवलेल्या 2 तासांसाठी, हे बघा 2 तासांसाठी ठेवल्यानंतर काढून त्या स्वच्छ धुवून घेतल्या. इझिली ओपन होतात, म्हणजे तुम्हाला विळीवर कापायची गरज नाही किंवा वाफून घ्यायची पण गरज नाही. अगदी इझिली या हाताने आपल्या उघडल्या जातात. हे बघा, तुम्ही बघू शकता सर्व शिंपल्या कशा उघडल्या गेल्यात, म्हणजे त्याची टेस्ट पण कमी होत नाही आणि आपल्याला अख्ख्याच्या अख्ख्या ह्या शिंपल्या अशा मिळतात. अशाच पद्धतीने सर्व शिंपल्या मी साफ करून घेते. एक एक करून सर्व शिंपल्या आपल्या साफ करून झाल्यात आणि तुम्ही बघू शकता एक पण शिंपली हे बघा मातीची किंवा चिखलाची निघाली नाही. आणि मी फ्रीझरमधनं काढल्यावर त्याला 4-5 वेळा पाण्यात स्वच्छ धुवून घेतलेल्या. आता आपण Shimplya masala करायला सुरुवात करूया. गॅसवर मी हा पॅन गरम करत ठेवलेला, यात आपण 3 टेबलस्पून तेल घेणार आहोत. तेल गरम झालं की हे 2 चमचे आपण आलं लसूण क्रश घेणार आहोत. हा क्रश तेलावर छान परतून घ्यायचा आहे. नंतर हा मोठा कांदा घेतलाय मी बारीक चिरून, तो ऍड करूया. तो पण छान मऊ होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. शिजवताना गॅसची फ्लेम मी लो ठेवणार आहे.
हे बघा, कांदा छान आपला मऊ झालाय. आता गॅसची फ्लेम मी हाय करते आणि ह्यात हळद, हा घरचा आगरी कोळी मसाला आहे, ह्यात खूप प्रमाणात आमचा गरम मसाला असतो म्हणून अगदी पाव चमचाच मी गरम मसाला यूज केलाय. आता हे तिन्ही मसाले आपण छान तेलावर परतून घेऊया. तुम्ही बघू शकता मसाले छान तेलावर आपले परतून झालेत. आता ह्यात आपण हे सुकं खोबऱ्याचं वाटण ॲड करूया. वाटण पण तेलावर परतून घ्यायचं आहे. आपलं हे सुकं खोबऱ्याचं वाटण पण मसाल्यांमध्ये छान एकजीव झालंय. आता हा बारीक चिरलेला टोमॅटो आहे तो ॲड करूया. तो ॲड केल्यावर त्याला व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे. नंतर झाकण देऊन 1 मिनिटासाठी आपण ह्याची वाफ काढून घेणार आहोत. 1 मिनिट झालाय, झाकण काढून बघूया. हे बघा, तुम्ही बघू शकता छान वाफ आली आहे आपल्या ह्या मसाल्याला. मिक्स करून घेते व्यवस्थित. गॅसची फ्लेम आता हाय करते मी थोडी. आता ह्यात आपण त्या शिंपल्या ॲड करणार आहोत. हे बघा, नंतर ही जी चिंच आपण भिजत घातलेली ती पण ॲड करायची आहे. चवीप्रमाणे मीठ. लक्षात ठेवा, नेहमी शेलफिशला मिठाचं प्रमाण थोडं कमीच ठेवायचे. अगदी पाव ग्लास एवढंच पाणी यूज करणार आहोत. आता हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचे. तुम्ही बघू शकता शिंपल्या छान मिक्स करून झाल्यात ह्या ग्रेव्हीमध्ये. आता झाकण देऊन एक 7 ते 8 मिनिटासाठी आपल्याला ह्या शिंपल्या शिजवून घ्यायच्या आहेत. शिजवताना लक्षात ठेवा, गॅसची फ्लेम लो ठेवायची आपल्याला. 7 ते 8 मिनिटं झाली आहेत, झाकण काढून बघूया. हे बघा, बघूनच कळेल तुम्हाला की शिंपल्या आपल्या छान शिजल्या गेल्यात. गॅसची फ्लेम मी हाय करते, थोडी कोथिंबीर ॲड करते ह्यात आणि हाय फ्लेमवर ह्याला छान मिक्स करून घेते. एक चांगली उकळी आली ह्याला का आपण गॅसची फ्लेम स्विच ऑफ करणार आहोत आणि ह्या सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेणार आहोत.
या तयार झालेल्या Shimplya masala आपण ह्या सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेतोय. ह्या तुम्ही चपाती, भाकरी किंवा भातासोबत देखील खाऊ शकता. जर तुम्हाला मी बनवलेल्या ह्या शिंपल्या मसाल्यांची रेसिपी आवडली असेल तर नक्की तुम्ही आमच्या पद्धतीने एकदा तरी ह्या शिंपल्या मसाल्या ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेल्या ह्या शिंपल्या मसाल्या कशा झाल्यात ते. जर तुम्हाला माझ्या ह्या शिंपल्या मसाल्यांचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.